घरची गरीब परिस्थिती असताना देखील अथक परिश्रम, अफाट कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर अडथळ्यांची शर्यत पार करत अंकिता भोसलेनं मुंबई पोलीस भरतीमध्ये यश संपादन केलंय. शाहूवाडी तालुक्यातील वरेवाडी हे अंकिताचं गाव. आपल्या गावची कन्या पोलीस झाल्याबद्दल गावकऱ्यांनी अंकिताची सवाद्य मिरवणूक काढली. शाहूवाडी तालुक्यातील वरेवाडी इथल्या अंकिता बंडू भोसले हिनं जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर पोलीस भरतीत यश मिळवलंय. मसाई पठाराच्या पायथ्याशी डोंगर कपारीत वसलेल्या वरेवाडी गावातून बांबवडेपर्यंत पायपीट करावी लागायची. अभ्यास आणि सरावादरम्यान अनेक अडचणींचा सामना केला. काटेरी वाटेवरून चालणाऱ्या अंकिताच्या कष्टाला आणि जिद्दीला यश मिळालं. मुंबई पोलीस दलाच्या भरतीमध्ये ती यशस्वी झाली. मुंबई पोलीस दलात निवड झालेल्या अंकिताची गावकऱ्यांनी सवाद्य मिरवणूक काढली. सरपंच आनंद भोसले यांनी मिरवणूक काढण्यासाठी पुढाकार घेतला. लेक वाचवा, मुलगी शिकली प्रगती झाली, झाडं लावा झाडं जगवा, स्वच्छता हीच सेवा, पाणी अडवा पाणी जिरवा अशा आशयाचे फलक घेऊन विद्यार्थिनी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. लेझीम आणि पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. सविता भोसले, बाबासो भोसले, उपसरपंच बाबासो बोरगे, कृष्णा भोसले, लक्ष्मण तुरुके, गणेश वरे, प्रकाश खोत यांच्यासह ग्रामस्थ मिरवणुकीत सहभागी झाले होते.